मित्रांनो, एकदा एक माणूस वाळवंटात हरवला. त्याच्याकडे थोडंसं अन्न आणि पाणी होतं, पण तेही लवकरच संपलं. दोन दिवस तो पाण्याच्या एका थेंबासाठी तळमळत होता. त्याला आतून वाटू लागलं की जर आता काही तासात मला पाणी मिळालं नाही तर त्याचा मृत्यू निश्चित आहे. पण तरीही त्याच्यात आशा जिवंत होती आणि तो मनापासून पाण्याच्या शोधात होता. त्याने हार मानली नाही. त्याला विश्वास होता की कुठे ना कुठे त्याला पाणी मिळेलच. आणि मग त्याला एका झोपडीसारखी काहीतरी गोष्ट दिसली. सुरुवातीला त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. पूर्वीची त्याची मृगजळामुळे फसवणूक झाली होती. पण आता त्याच्याकडे विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण हीच त्याची शेवटची आशा होती. तो आपली शिल्लक ताकद एकवटून त्या झोपडीकडे चालू लागला. जसा जसा तो जवळ गेला त्याची आशा वाढू लागली आणि यावेळेस नशीब त्याच्या बाजूने होतं. ती खरंच एक झोपडीच होती, पण ती झोपडी ओस पडलेली होती. असे वाटत होते की खूप वर्षापासून कोणीही इथं आलं नसेल. तरीही पाण्याच्या आशेने तो झोपडीमध्ये गेला आणि आत गेल्यावर त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. तिथे एक हँडपंप होता. पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी तळमळणाऱ्या त्या माणसाला नवचैतन्य निर्माण झालं होतं. तो जोर जोरात हँडपंप चालवू लागला, पण हँडपंप कोरडा निघाला. तो निराश झाला. त्याला वाटलं आता आपला अंत जवळ आला आहे. तो थकून खाली बसला. तेवढ्यात त्याला झोपडीच्या छताला बांधलेली पाण्याची एक बाटली दिसली. त्याने ती बाटली काढली, ती उघडून प्यायला लागला. तेवढ्यात त्याला बाटलीवर चिकटवलेला एक कागद दिसला. त्यावर लिहिलं होतं, हे पाणी हँडपंप सुरू करण्यासाठी वापरा आणि नंतर बाटली पुन्हा भरून ठेवायला विसरू नका. ही फार विचित्र परिस्थिती होती की त्याने ते पाणी प्यावं की पंपात ओतावं. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. जर पाणी ओतूनही पंप चालला नाही तर? जर कागदावरील गोष्ट खोटी ठरली तर? जर जमिनी खालचं पाणी साठले असले तर? पण जर पंप चालू झाला आणि लिहिलेली गोष्ट खरी ठरली तर? असे विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. आता थोडा वेळ थांबला. त्याने विचार केला आणि बाटलीतलं पाणी त्या हँडपंपात ओतलं. दोघी हातांनी हँडपंप चालवू लागला, एक दोन तीन वेळा, आणि अचानक पंपातून थंडगार पाणी बाहेर यायला निघालं. त्याने भरपूर पाणी पिलं. थोडं बरं वाटू लागलं. आता त्याचं डोकं काम करू लागलं. त्याने बाटली पुन्हा भरली आणि ती तशी छताला बांधून ठेवली. तेवढ्यात त्याला आणखी एक काचेची बाटली दिसली.
त्यात एक पेन्सिल आणि एक नकाशा होता, ज्यात वाळवंटातून बाहेर जाण्याचा मार्ग दाखवला होता. त्याने तो मार्ग लक्षात ठेवला आणि नकाशावाली बाटली पुन्हा तिथे ठेवली आणि पुढे चालू लागला. त्याच्या डोक्यात परत काहीतरी आलं. वापस झोपडीमध्ये गेला आणि पाण्याच्या भरून ठेवलेल्या बाटलीच्या कागदावर लिहिलं, माझ्यावर विश्वास ठेवा, हा हँडपंप खरंच चालतो. मित्रांनो, ही गोष्ट आपल्या अख्ख्या आयुष्याबद्दल आहे. ती शिकवते की कितीही वाईट परिस्थिती आली तरी आपली आशा सोडायची नाही. या गोष्टीत हेही समजतं की काही मोठं मिळवायचं असेल तर आपल्यालाही आधी काहीतरी द्यावं लागतं. असं त्या माणसाने अख्खं पाणी हँडपंपात ओतलं. या गोष्टीत पाणी हे अशा गोष्टीचं प्रतीक आहे जे आपल्या आयुष्यात फार महत्वाचे असतात. कुणासाठी ते ज्ञान असू शकतं, प्रेम असू शकतं, पैसा असू शकतं, पण हे मिळवण्यासाठी आधी त्याचं बीज आपल्याला कृतींच्या पंपात टाकावं लागतं आणि त्याच्या त्या बदल्यात आपण त्या गोष्टींच्या अनेक पट अधिक मूल्य प्राप्त करतो. एका व्यक्तीने केलेलं चांगलं कार्य दुसऱ्यापर्यंत, तिसऱ्यापर्यंत पोहोचत जातं. हेही या गोष्टीतून आपल्याला शिकायला भेटतं. गोष्ट आवडल्यास, विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.